नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
रामधाम येथील झाकी प्रथम पारितोषिकाने सन्मानित. 26 एप्रिल पार पडला बक्षीस वितरण समारंभ. नागपूर जिल्ह्यातील रामटेक येथे श्री पोद्दारेश्वर राम मंदिर येथे श्रीराम जन्मोत्सव शोभायात्रा 2025 सोहळा नुकताच रामनवमीच्या दिवशी पार पडला. त्यात क्रमांक प्राप्त करणाऱ्या झाक्यांचा पुरस्कार वितरण सोहळा शनिवार दिनांक एप्रिल 26 रोज शनिवारला सायंकाळी श्री पोद्दारेश्वर राम मंदिर, गोस्वामी तुलसीदास प्रांगण, नागपूर येथे पार पडला. यात पर्यटक मित्र तथा रामधामचे संस्थापक चंद्रपाल चौकसे यांच्या मनसर येथील रामधामच्या झाकीने प्रथम क्रमांक पटकाविल्याने बक्षीस वितरण सोहळ्यात या झाकीला प्रथम क्रमांकाने सन्मानित करण्यात आले. उल्लेखनीय म्हणजे श्री पोद्दारेश्वर राम मंदिर, नागपूर येथे रामनवमीला पार पडलेल्या श्रीराम जन्मोत्सव शोभायात्रा 2025 सोहळ्यात तब्बल 186 झाक्यांनी सहभाग नोंदविला होता. मात्र एवढ्या मोठ्या संख्येत सहभागी झालेल्या झाक्यांमध्ये चंद्रपाल चौकसे यांच्या मार्गदर्शनात तथा मोहन कोठेकर यांच्या नियोजन व नेतृत्वात प्रस्तुत केलेल्या रामधामच्या नरसिंह अवतार झाकीने प्रथम क्रमांक पटकावून रामधाम मनसरचे नावलौकिक केले. झाकीमध्ये मनसर येथील रामधाम तथा रामटेकच्या काही कलावंतांचा समावेश होता. या कलावंतांचे परिसरात कौतुक केल्या जात आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी doctor Pramod Mundada, director, Platina heart hospital तथा प्रमुख अतिथी रमेश अक्षय कुमार मेहता, पुनीतजी पोद्दार, सुरेशजी अग्रवाल, सुरेशजी जग्यासी उपस्थित होते. संपूर्ण मान्यवरांच्या शुभहस्ते चंद्रपाल चौकसे, संस्थापक रामधाम, श्री मोहन कोठेकर, झाकी डायरेक्टर, अतुल पोटभरे, ईश्वर हांडे, वेदांत कोठेकर यांनी प्रथम पुरस्कार स्वीकारला आहे. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.
झांकी होती है. भाई चंद्रपाल चौकसी जी के विशेष सहयोग से रामधाम मनसर की ओर से झांकी शोभा यात्रा प्रस्तुत की जाती है.
सियावर रामचंद्र की.